लिंबाजी यूट्यूब लिंबाजी रायमल भजन यूट्यूब चॅनल यामध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. रामकृष्ण हरी. मी पंचपदी पंचपदीतील राहो आता हेची ध्यान डोळा मन लंपट हा अभंग तालात गाऊन दाखवतो काळी दोनच्या स्वरामध्ये. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट करायला विसरू नका. रामकृष्ण हरी. सा रे ग प ध सा सा ध प ग रे सा. राहो आता हेची ध्यान, राहो आता हेची ध्यान, राहो आता हेची ध्यान, राहो आता हेची ध्यान. डोळा मन लंपट, डोळा मन लंपट. कोंडू कोंडू धरिना जीवा, कोंडू कोंडू धरिना जीवा. देह भावे भावे पूजिना, देह भावे भावे पूजिना. कोंडू कोंडू धरिना जीवा, कोंडू कोंडू धरिना जीवा. पडियेने कळसाले, पडियेने कळसाले, स्थिरावले अंतर, स्थिरावले अंतर, कोंडू कोंडू उदरीना जीवा, कोंडू कोंडू उदरीना जीवा. देह भावे भावे फुलीना, देह भावे भावे फुलीना. कोंडू कोंडू उदरीना जीवा, कोंडू कोंडू उदरीना जीवा. तुका म्हणे कोजरिया, तुका म्हणे कोजरिया. पद सा सा द सा रे सा द प, पद सा सा द सा रे सा द प. तुका म्हणे कोजरिया, विठोबा पाया पडू द्या, विठोबा पाया पडू द्या. कोंडू कोंडू उदरीना जीवा, कोंडू कोंडू उदरीना जीवा.
जय जय विठ्ठल रखुमा, जय जय विठ्ठल रखुमा. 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 जय जय विठ्ठल रखुमाई विठोबा, जय जय विठ्ठल रखुमाई विठोबा. जय जय विठ्ठल रखुमाई विठोबा, जय जय विठ्ठल रखुमाई विठोबा. जय जय विठ्ठल रखुमा, जय जय विठ्ठल रखुमा. रखुमा.